इयत्ता चौथी क चे विद्यार्थी सर्वांना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. असा अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा नेक इरादा होता. असा भीमाबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठीच खूप प्रेरणादायी ठरते. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी आपल्या कृतीतून आपणाला नव्हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. जय भीम, जय संविधान.